Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. दलित कुटुंबास घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी दिंडरूड पोलीस स्टेशनला 9 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून इतर आरोपी फरार, तर एका अल्पवयीन मुलाचा समावेश. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील कोथिंबीरवाडी गावात दलित समाजातील कुटुंबास घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी दिंडरूड पोलीस स्टेशनला 9 जणांविरुद्ध भांद we 326, 354, 452, 143, 147, 149 व दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. एका अल्पवयीन आरोपी मुलास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बाल न्याय मंडळाकडे या बालगुन्हेगारास सोपवले जाणार आहे. तर 9 पैकी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे, असे पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांनी कळवले. इतर 7 आरोपींचा शोध चालू आहे. तपास अधिकारी म्हणून पोलीस अधीक्षक पंकज कुमावत हे कसून तपास करत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.